नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील साहित्य, वृत्तपत्रे व संपादक पाहणार आहोत. दर्पण या वृत्तपत्राचे संपादक आहेत बाळशास्त्री जांभेकर. दिग्दर्शक हे मासिक आहे, याचे संपादक आहेत बाळशास्त्री जांभेकर. प्रभाकर हे साप्ताहिक आहे, याचे संपादक आहेत भाऊ महाजन. केशरी याचे संपादक आहेत लोकमान्य टिळक. मराठा याचे संपादक आहेत लोकमान्य टिळक. सुधारक याचे संपादक आहेत गो ग आगरकर. उपासना वीरा शिंदे. सुबोधपत्रिका प्रार्थना समाज. स्वराज्यपत्र साप्ताहिक सीम परांजपे. दीनबंधू कृष्णराव भालेकर. समाजस्वास्थ्य रघुनाथ धोंडो कर्वे. काँग्रेस साधना साने गुरुजी. विद्यार्थी साने गुरुजी. हितेच्छू साप्ताहिक गोपाळ हरी देशमुख. काळ साप्ताहिक सीम परांजपे. स्वराज्य सीम परांजपे. शाळापत्रक कृष्णशास्त्री चिपळूणकर. उपासना वीरा शिंदे. महाराष्ट्र धर्म मासिक आचार्य विनोबा भावे. मानवी समता महर्षी धो के कर्वे. मूकनायक बहिष्कृत भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जनता बहिष्कृत मेळा समता मानवता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. महाराष्ट्र केसरी पंजाबराव देशमुख. सार्वजनिक सभा न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. इंदुप्रकाश महादेव गोविंद रानडे. निबंधमाला विष्णुशास्त्री चिपळूणकर. रास्त गोप्तार Voice of India Dadabhai Naoroji. Punjabi Peoples Lala Lajpat Rai. National Herald Pandit Jawaharlal Nehru. Vicharlahari Krishnashastri Chiplunkar. Bombay Chronicle Pherozeshah Mehta.
सुराज्य गुरुदेव तुकडोजी महाराज. धर्मप्रसार वृद्धू साप्ताहिक स्वामी श्रद्धानंद. श्रद्धा विजय अर्जुन साप्ताहिक स्वामी श्रद्धानंद. हास्यसंजीवनी वीरेशलिंगम पतलू. हरिजन महात्मा गांधी. संजीवनी कृष्णकुमार मित्र. दासबोध रामदास स्वामी. यावर तुम्हाला एक ते दोन प्रश्न नक्कीच येणार. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा प्लीज.